भारून जायचा मातृभूमीच्या प्रेमाने आणि तो पेटून उठायचा आणि तो स्वतःला देशाप्रती समर्पित करून त्या आंदोलनामध्ये, स्वातंत्र्य आंदोलनात उडी घ्यायचा. कोणी क्रांतिकारक बनायचं किंवा कोणाला जसं जमेल तसं करायचं. आणि अगदी त्यांना काय ते जीवन म्हणजे कोणी हुतात्मा बनायचं, कोणी फाशीवर जायचं. तुम्हाला तेवढं तर करायचं नाही, तुम्हाला आम्हाला संघर्ष करून पायावर उभं राहायचंय. म्हणजे आमचा संघर्ष हा त्यांच्यापेक्षा मोठा आहे का? नाही. पण घाबरायचं नाही याला. म्हणजे सर लय स्पर्धा आहे, स्पर्धा राहणार, प्रत्येक ठिकाणी स्पर्धा आहे, स्पर्धा कुठे नाही. ग्लोबलायझेशनचा काळ आहे, स्पर्धा फेसच करावी लागेल तुम्हाला, तिथं तुम्हाला माफी नाही. तो काळ गेला, माझा आजा हे होता, माझा बाप ते होता, तू काय आहे हे आज तुम्हाला जग विचारतं. तू बाकीचं काही सांगू नको आम्हाला, तू काय आहे हे सांग. आमच्याकडे मराठवाड्यामध्ये प्रत्येक गावात 50-50, 60-60, 80-80, 100-100 मुलं बिना लग्नाचे फिरताय. का फिरताय? कर्तृत्व सांगण्यासाठी असं काही नाही. लोक आज कर्तृत्व विचारतात. तुमच्याकडे ही परिस्थिती नसेल असं मला वाटतं, कारण तुमच्याकडे कर्तृत्ववान लोक जास्त आहे असं आपण सारांश काढू. हा, पण ही वस्तुस्थिती आहे. मग हा, आणि का द्यावी मुलगी? एखाद्या कर्तृत्व नसलेल्या युवकाला कोण मुलगी देईल? तो काळ गेला. एक माझा जुना मित्र होता, तो नेहमी फुशारकी मारायचा. माझ्या आजोबाने वाघ मारला होता आणि तुमच्या घराच्या बाजूला शेळी बांधून मारला होता, कारण त्यावेळेला जंगल जास्त होतं, वाघ यायचे. मी खूप वेळाला ऐकलं, पुन्हा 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 पुन्हा. आणि मी म्हटलं ठीक आहे, आजोबाने वाघ मारला तर त्यांच्याकडे बंदूक पण होती. बरं बरं बंदूक, तू मांजर तरी मारली का रे? आजोबाने वाघ मारला हे ठीक आहे, पण तू काय केलं त्यांचा वंशज असून? त्याच्यानंतर मात्र मला कधी म्हटलं नाही की वाघ मारला म्हणून. आलं का लक्षामध्ये? म्हणजे खोडच जिरली की त्याची. मला हे म्हणायचं आहे की तुम्हाला वाडवडिलांचा अभिमान असावा, पण तुमचं कर्तृत्व तुम्हाला सिद्ध करावं लागेल, तरच तुम्हाला समाजामध्ये आदर मिळेल आणि तुम्ही पायावर उभे राहाल. बरोबर आहे की नाही? गणित आणि बुद्धिमापन प्रॅक्टिसचा विषय. वर्ग घन पाढे पाठ करा, बुद्धिमापनाला कामात येतात. ABCD त्याचे क्रमांक पाठ करा. गणित विश्वचे सर तुम्हाला शिकवायला येतात, त्यांच्याकडे आम्ही गेलो होतो. खूप छान पद्धती, ते पण रविवारी सेशन घेतात तुमचं, मॅडम पण घेतात चांगल्या पद्धतीने. मी सगळं विचारलं सरांना, कोण कोण काय काय शिकवते, काय आमची चर्चा झाली, उत्तम पद्धतीने आहे. तुम्ही स्वतः समर्पित होऊन अभ्यास करा. अभ्यासाला पर्याय एकच, अभ्यास करणे, आणि बाकीचे सगळे गोष्टी बंद करायच्या जोपर्यंत तुम्ही भरती करताय तोपर्यंत. पाहुणे रावळे लग्न तुमच्या अजून काही थांबत नाही रे कोणाचं. मी पाहिलेलं आहे, मी कधीच कुणाकडे गेलो कोणी विचारत पण नाही बरं का आपल्याला, पण आपल्याला तसं वाटतं की आपण गेलोच पाहिजे. च खाली अंडरलाईन.
अरे भाऊ, त्यांना असं वाटतं याने मेलच पाहिजे, स खाली अंडरलाईन, कोण विचारायला तयार आहे? हा, त्यांना काही किंमत नाही आपली समाजाला. अयशस्वी किंवा बेरोजगार व्यक्ती कोण किंमत करणार आहे? म्हणून ते वर्गगण पाने पाठ करा. आणि तुमचे जे 100 प्रश्न आहेत, तुम्ही जर मला प्रत्येक प्रश्न वाचून सोडवेल तसं करू नका परीक्षेत. 100 पैकी साधारणतः मराठीचे 25 पैकी 17, 18, 19, सामान्यांचे 25 पैकी 18, 19 आणि गणित बुद्धिमत्ताचे 50 पैकी 35, एवढे प्रश्न तुमचे पाहताक्षरी सुटले पाहिजे. म्हणजे प्रश्न वाचला नाही वाचला तुमचा अभ्यास आणि रिव्हिजन असं पाहिजे. प्रश्न वाचला नाही वाचला की तुम्हाला <coughs> उत्तराचा अदमास आला पाहिजे, याचं उत्तर काय असेल. तुम्ही जर प्रश्न वाचतो, 4 पर्याय वाचतो, विचार करतो, उत्तर ठरवतो, तर नोकरी मिळेल तुम्हाला. या जन्मात नाही मिळणार साहेब, पुढच्या जन्मात. अलग अलग ते पुढच्या जन्माचं बुकिंग चालू आहे तुमचं. नोकरी कारण वेळेत पेपर सोडवायचा आहे ना. अहो ते 100 प्रश्न तुम्हाला 3 तास दिले तर कोणी सोडवेल, त्याला अर्थ नाही ना. तुम्हाला तो ठराविक वेळेमध्ये सोडवायचा, याला महत्व आहे. आणि जो जीता वही सिकंदर, जो तेवढ्या वेळेत करेल, परफॉर्मन्स देईल, त्यालाच ते मिळेल. हे तुम्ही लक्षात घेताय ना. आणि म्हणून ह्या ज्या काही गोष्टी आहेत, वर्ग गणपाडे, गणित पण प्रत्येक गणित कॅल्क्युलेट करू नका तुम्ही. 15 गुणिले 11 हे तुम्ही जर लिहित बसला तर वेळ जाईल ना. तुमचे पाडे पाठच पाहिजे, तोंडी उत्तर काढले पाहिजे. काही सवय लावा, मोबाईल कॅल्क्युलेटर वापरू नका. डोकं हे सगळ्यात मोठं कॅल्क्युलेटर आहे. हे कॅल्क्युलेटर वापरलं ना सगळे कॅल्क्युलेटर फेल होतात, तुम्हाला सांगतो. त्याच्यात ताकद आली पाहिजे आणि त्याच्यासाठी त्याला प्रॅक्टिस द्यायची फक्त, बाकी काही नाही. ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. सामान्यांचा विषय असा आहे, सामान्यां म्हणजे खोदा पहाड निकला चुहा, भला मोठा पसारा आहे. सामान्यां म्हणजे काय? सामान्य या शब्दाचा अर्थ काय? ज्या गोष्टी, ज्या बाबी सामान्य लोकांना माहिती आहे त्याला सामान्यान म्हणायचं. म्हणजे भारताचे पंतप्रधान कोण, भारताचे राष्ट्रपती कोण, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण, हे झालं सामान्य ज्ञान. पण आता स्पर्धा एवढी वाढली की हे सामान्य झालंय असामान्य ज्ञान. काय झालंय? असामान्य ज्ञान. आणि म्हणून त्याचे प्रश्न कसे येतात की भल्या भल्यांची सुद्धा भंबेरी उडते अभ्यास करताना, ते प्रश्न सोडवताना, कारण स्पर्धा तेवढी आहे. आलं का लक्षामध्ये? आता पुसडगावचा पेपर ज्या वेळेला अवघड निघाला, युपीएससीचे पेपर सीसॅटचे प्रश्न टाकलेले आहेत तुम्हाला, ते सोडवून दिले. म्हणजे एवढं अवघड कसं काय टाकतात? म्हणजे मुलंच एवढे, संख्याच एवढी, आम्हाला ते बाहेर काढायची, कसं काढणार? सोपा पेपर काढला, सगळ्यांना मार्क तसेच मिळतात, मुलांचा अभ्यास पण वाढलाय, मग आम्ही करणार काय म्हटलं?
हा विषय आहे. तुमचं भंडाऱ्याचं मी तुम्हाला सांगितलं, 2 वर्षापासून तसंच चालू. तुम्ही पाहता ना, इकडे धुळेचं SRPFचं पण झालं होतं, पेपर मस्त आला होता मागच्या वर्षी, या वर्षी हा बऱ्यापैकी स्टँडर्ड आहे त्याचं. तर ह्या बाबी आहेत, याला घाबरायचे. पहिली गोष्ट बर्डन काढून टाका. दुसरी गोष्ट हे बाकी जिथं जिथं वेळ जातो तुमचा ते कट करून टाका, तुमच्या वाचून कोणाचं काही अडत नाही. तिसरी गोष्ट तुमचं नियोजन करा, फोकस करा, गुरुजनांप्रती आदर ठेवा, ते जे शिकवतात आत्मसात करा. या जगात परिपूर्ण असा कोणीच नाही, पण आपल्याला काही येऊ का नाही हो, मास्तरला किती येतं हे बघितलं पाहिजे, आहे का नाही? असं कधी कधी मुलांना वाटतं, भुतेकर मास्तर जाऊ दे आपलं जाऊ दे, याला काय येतं, कितपत झालं बघितलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? Hello, yes or no? Sanju पाणी सांग. तर हे ठीक आहे, मानवी प्रवृत्ती आहे. बघा कसं आहे माहिती का, मानवी प्रवृत्ती, त्याला तुम्ही फार काही करू शकत नाही, पण गुरुप्रती आदर असला पाहिजे. एकलव्याने पुतळा बनून सुद्धा विद्या शिकली, म्हणजे गुरुप्रती आदर असेल तर त्याचं किती फळ मिळू शकतं हे मी समजू शकतो. आणि म्हणून गुरु जो आपल्याला काहीतरी ज्ञान देतो तो आपला गुरु. अनेक गुरु असू शकतात. आई आपल्याला लहानपणी काहीतरी शिकवते, वडील शिकवतात, ते सगळे गुरुच आहेत आपले, नाही असं नाही. त्यामुळे ते आदराने जर तुम्ही ग्रहण केलं तर ते जास्त डोक्यात जातं, हे मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो. आला का लक्षामध्ये? म्हणून ही गोष्ट तुम्ही पाळा प्रत्येक जण. <clears throat> उगाच आपल्या संस्कृतीमध्ये गुरुला एवढं महत्व दिलेलं नाही, त्याची कारणं आहेत. त्याच्यात सामान्य जो आहे ना मोठा विषय आहे, पण याला घाबरायचं नाही. मी अभ्यास केलेला तर मला असा प्रश्न पडायचा, याला एका ठिकाणी कसं आणतंय, म्हणून ते मेगा सामान्य पुस्तक काढलं, पाहिलं का? तो आत्मा आहे माझा, कारण सगळं 22 विषय एकत्र आणले, त्या 22 विषयांसाठी मी 200-300 पुस्तकं वाचले असतील. म्हणजे आता पंचायत राज, तुम्ही मुलांना 22 विषयाचे 22 पुस्तकं तरी घ्यावे लागतील मग सेपरेट, तरी अभ्यास होणार नाही. मी पंचायत राजसाठी पंचायत राजचे 5-7 जेवढे मिळतील मार्केटमध्ये ते सगळे अभ्यासलेले आहेत, आणि मी मग 10 पानात पंचायत राज आणलेलं आहे. मग तेवढं मात्र वाचलं ना की संपलं.